नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपला हरभरा, या हरभऱ्याला एकशे तीन दिवस झाले आजच्या तारखेत आणि पूर्ण प्लॉट सोंगायला आला आहे, फक्त तो कोणता राहिलेला आहे. आणि मला कमेंट येतात, आपले शेतकरी मित्र कमेंट करतात, आता लवकर सोंगून घ्या नाहीतर घाटे गळतील. बरोबर आहे शेतकरी मित्रांनो, पण आता ये मी परत दोन दिवस अगोदरच मजुराकडे गेलो तर मजूर म्हणायचा आता त्यांनी घो घेतला आहे हरभरा सोंगणीला, त्यांचंच व्हायचं व्हायचं आहे, तर आपल्याला थोडीशी वाटच पाहावं लागेल शेतकरी मित्रांनो. तर आता बस उद्या नाही तर परवा आपलं सोंगणीला सुरुवात होत आहे शेतकरी मित्रांनो, कारण की आपला मालाचं पहिलंच नुकसान झालेलं आहे, अजून नुकसान होईल तर आपल्याला काय खूप नुकसान होईल मग पाणी आलं तर. आणि पुन्हा कमेंट आली आहे की एकोणतीस तारखेला पाणी सांगितलं आहे म्हणते, पाणी येईल काय, कसं होईल काय, आता जसं होईल तसं पाहू आता पुढं. आपल्या तर हाती काही आहे नाही आहे नाही का, आपण काय करू शकतो, फक्त जास्तीत जास्त मजूर सांगून माल गोळा करून घेऊ शकतो आणि त्यालाही दिवस लागते, टाईम लागतेच, कोण्याही कोण्याही गोष्टीला टाईम लागतेच नाही का, पटकन तर होतच नाही कोणती गोष्ट. तुम्ही पण सोंगून घ्या शेतकरी मित्रांनो, आला असेल तर. आता आपलं पूर्ण आलेलं आहे, काही ठिगळे आहे हिरवे, याला काही नाही होत, सोंगल्यानंतर ते पण माल येऊन जातो पूर्ण आपला. हे बघा पूर्ण, पण आपला हरभरा चांबट आहे, घाटे नाही गडणार शेतकरी मित्रांनो. मला कमेंट आली होती की घाटे गडणार म्हणून, घाटे गडणार नाही. हे बघा आपला हरभरा चांबट आहे, हे बघा आहे चांबट आहे आणि तोडून येतो म्हणा. मी सांगितलेलंच आहे का ये घासून या म्हणून मजुराला. तर असा आपली परिस्थिती आहे शेतकरी मित्रांनो आता सध्याच हरभऱ्याची नाही का. आता मी तुम्हाला सांगितलंच होतं की एकशे पाच ते एकशे दहा दिवसात आपला हरभरा पूर्ण सोंगणीला येतो म्हणून, आलाच का नाही? आता ह्या जर पाणी नसता आला ना तर आपली कवाचं सोंगणी झालं असतं. ह्या पाणी आला म्हणून ह्या पाण्याच्यानं आपल्याला थांबा लागलं, कारण की हे जर सोंगलं असतं असंच तर पूर्ण मातीच झाली असती आपल्या हरभऱ्यात. थांबाच लागते ना, नाहीतरी नुकसान होते, नाहीतरी नुकसान होते, त्याच्यापेक्षा थांबलेलं बरं. आणि आता असं वाटून राहिलं की वातावरण आता क्लिअर झालं आहे, फक्त सकाळी सकाळीच आपल्याला ढगाळ वातावरण दिसते आणि दुपारी तीन साडेतीन चार चार नंतर असं वाटते का पाणी येईल, पण असं मला वाट वाटत नाही का बा पाणी येईल म्हणून. पाहू आला तर काय करू, ओलाच होणार आहे, काही ना काही नुकसान होणारच आहे, आपण काही करूच नाही शकत नाही का शेतकरी मित्रांनो. करू शकतो का पाणी आला तर काही काहीच नाही. तर काय करावे, तर काय इलाजच नाही ना आपल्या, पाणी आला तर ये बा. तर आता एक काम करू शकतो आपण, लवकरात लवकर सोंगणी करून माल गंजी लावू शकतो आपण. बस तर पूर्ण आलेला आहे आता, बस आजच्याच दिवस आहे आणि आज दिवसभर माझी सोकारी आहे वावरात. याचं कारण वानरं खूप त्रास देऊन राहिले आपल्याला, पूर्ण खाल्ला आहे तिकडं काटाकाटानं.
आणि इकडं तर पूर्णच आला आहे. पाणी आल्याबरोबर आपल्या हरभऱ्यानं कलरच बदलवला, पूर्ण आला सोंगालेच आला. तुमचाही आला असेल शेतकरी मित्रांनो. आणि प्रत्येक भागात सोंगणीचा रोजही कमी जास्त आहे. कोणी उधळं देतात पंचवीसशे रुपये एकर, जास्त नाही झाले का हो भाव झाले असेल, पण इलाज नाही आहे, करावंच लागतं. कुठं दीड पायली आहे, रोज आहे दीड पायलीचा. कोणी चना देतो, कोणी पैशाच्या स्वरूपात सोंगतो. कोण्या कोण्या भागात वेगवेगळं आहे. आमच्या इकडं रोजच दिला जातो शेतकरी मित्रांनो, दोनशे ते अडीचशे रुपये रोज, जास्तीत जास्त तीनशे रुपये रोज बस. आणि टायमिंग आहे आठ ते दोन, रोज अजून ठरवायचाच आहे. आता आपल्याला उद्या नाही तर परवा माहीतच पडते. आता आपली सोंगणी आहेच नाही का. आता उन्हीचा तडाखा वाढणार शेतकरी मित्रांनो. आज असं वाटून राहिलं की ऊन खूप आहे आणि समोर जे पाणी सांगितलेलं आहे तर मला नाही वाटत का पाणी येईन म्हणून समोर, कारण की ऊन एकदा वाढायला लागली का टेम्परेचर वाढतेच. महाराष्ट्रात तर कुठं पाणी दिसत नाही. पाणी जरी सांगितलेलं असेल तर दुसरीकडे चालला जाईल शेतकरी मित्रांनो, आणि कुठेच पाणी येणार नाही आपल्या महाराष्ट्रात. महाराष्ट्रात का कुठेच पाणी नाही पाहिजे, कारण की आता गहू आहे समोर, समोर गहू आहे, चना आहे, काढणी आहे, खूप त्रास होते. पहिलेच तर नुकसान झालं आहे आपलं, नाही का. तुम्हाला माल दिसत असेल. आणि मी तुम्हाला सांगितलेलं होतं की जी पेरणी आहे आपली, जर वेळेवर पेरणी केली तर आपला चना वेळेवर येतो शेतकरी मित्रांनो. हे बघा नाही का, लेट पेरणी केली तर काहीच नाही होत. आपण जे टार्गेट ठरवलं होतं का नाही तेही नाही होत. मग यावर्षी तर टार्गेट ठरवलंच होतं शेतकरी मित्रांनो मी, पण नुकसान झालं आहे तर त्याला काही इलाज नाही आहे, नाही का. तुम्ही कितीही चांगलं व्यवस्थापन जरी केलं ना शेतकरी मित्रांनो, व्यवस्थित जे काही आपलं आहे, आपण जे काही करतो वेळेवर वेळेवर निंदन, पाणी, त्याला खतपाणी, फवारणी सगळं काही देतो, पण ह्या एका रातूनच दहा पंधरा मिनटातच पूर्ण मालाचा सत्यानाश होते. अवकाळी पाणी आला तर, नाही का. ते काही आपलं हातचं नाही आहे, आहे का आपल्या हातचं नाही आहे, मग याला इलाज नाही आहे, आपण करत राहावं बस, नाही का. पण एक गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या लक्षात येते की आपण जर अशा पद्धतीनं केलं तर असा माल दिसतो, नाही काय. आता काय होईल शेतकरी मित्रांनो, इथलं नुकसान होऊनही आपल्याला जर चांगला ॲव्हरेज लागला तर लक्षात येईल, जर पाणी नसता आला तर किती ॲव्हरेज लागला असता, नाही का. आता हेच पद्धत आपण लक्षात ठेवून अशाच पद्धतीनं पुढच्या वर्षी आपण व्यवस्थापन करूया. आपल्याला माहीत आहे कुठं काय चुकलं काय नाही, नाही का. आता बस थोडे दिवस आहे आपला, आठ दहा दिवस, आठ दहा दिवसात माल जमा होईल आणि मग चना पण निघून जाईल आणि आपल्याला माहीतच पडेल किती ॲव्हरेज लागते. तर मला कमेंट पण येत आहे किती ॲव्हरेज लागेल बा अशा मालाला. आता काही सांगू नाही शकत शेतकरी मित्रांनो, नुकसान झालेलं आहे आपलं हरभऱ्याचं, गारपीट आली आहे, तुम्हाला सांगितलंच. हे बघा पहिलेच घाटे फुटले आहे आपले, हे बघा हे असे दाणे पडले आहे पहिलेच, नाही का, हे असे पहिलेच दाणे पडले आहे. तर काय होईल, खूप नुकसान आहे असं. तुमच्या इकडे आली नसन आली गारपीट मला कमेंट केले आहे, कुठे थोडीफार आहे. वर्धा जिल्ह्यात जास्त गारपीट आहे शेतकरी मित्रांनो, नागपूरला आहे, तिकडे नुकसान झालं नाही का. आता पाहूया समोर पाणी येते नाही येत हे कोणाला माहीत नाही. आणि आज आपली इथं दिवसभर सोकारी आहे, चार पाच दिवस झाले सोकारीच करावं लागलो. वानराचा इथला खूप त्रास आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला आहे का वानराचा त्रास? न जर जास्त त्रास असेल शेतकरी मित्रांनो वानराचा तर काय करावे शेतकरी मित्रांनो, काही करू नाही शकत. फटाके फोडले तरी जात नाही, आता तर काही फोडताच येत नाही आपल्याला फटाके, माल वाहिलेला आहे नाही का, हाकलावाच लागेल. त्याच्यासाठी आपण आज दिवसभर सोकारी आहे. दोन तीन दिवस झाले येऊनच राहिले ते. तुमच्या इकडे आहे का नुकसान, वानरं खातात का हरभरा, नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तर कोणाला डुकराचा त्रास आहे, डुकराचा तर सांगितलंच मी काय करावं काय नाही. डुकरासाठी रातची राखण करावं लागते शेतकरी मित्रांनो, सो सगळ्यात सोपा उपाय तोच आहे. राखण करा, काय आठ दहा दिवस राखण करावं लागेल. मा आता तर असा तर माल डुक्कर लय खातात आणि माझ्या शेतात कुठेच डुक्कर नाही आला, कारण की इकडं डुकराची संख्याच नाही आहे, डुकरच नाही आहे इकडं. एक दोन डुकरं आहे पण ते येत नाही, कारण की आपल्या शेताजवळ जीन आहे. हे बघा जीन दिसत असेल तुम्हाला, तो जीन आहे, तो जीन रात्रभर चालू राहतो, त्याच्या आवाजानंच इकडे येत नाही. आणि रस्त्यावरचं वावर आहे आपलं, इकडला प्लॉट तिकडला प्लॉट तर नाल्या शेजीच आहे नाही का, म्हणून इकडे डुकरं येत नाही. हे बघा पूर्ण आला. नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला त्रास आहे का तो वानराचा, नाही का. बस आता ह्याच ह्याच आज या ब्लॉगमध्ये हेच सांगायचं होतं की आपला आता हरभरा सोंगणीला सुरुवात होत आहे उद्यापासून, उद्या किंवा परवापासून. मी व्हिडिओ टाकणारच आहे शेतकरी मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओ टाकणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आता तुम्ही सांगा तुम्ही कशा आहात आता, काय म्हणते तब्येत पाणी नाही का.
तर माल तर भरपूर आहे आपल्या याले, घाटे शेंड्यावरचे घाटे भरले आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा नाही का, शेंड्यावरचे घाटे भरले आहे. हे बघा काही काही काय फोसट याच्यात राहत असते ते तिथले. पाहूया आता आपलं घोडा मैदान जवळच आहे, आता आलंच आहे. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण उद्याला नाही का.